नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनेलवर. तर मित्रांनो, आता बघू शकतोय आपलं जे नाशिक येवल्यासाठी मुक्काम पोस्ट पारगावसाठी जे लोडिंग चालू आहे ते लास्ट अंतिम टप्प्यात आलेलं आहे. एक पन्नास ते साठ रोपं बाकी टाकायची राहिलेली आहेत. टोटल सहाशे रोपं आपल्याला तेरा तेरा म्हणजे अडीच वर्षाची साई सरबती कागदी लिंबूची रोपं भरायची चालू होती आणि सकाळपासून आपलं हे काम चालू होतं. मध्ये लंच ब्रेकनंतर आता आपण पुन्हा हे चालू केलेलं आहे आणि दुपारच्या आता संध्याकाळच्या चार वाजलेले आहेत आणि फायनल टप्प्यात हे लोडिंग आलेलं आहे. तर मित्रांनो, आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे. महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आपल्या नर्सरीमध्ये उपलब्ध असतात आणि एक ते पाच वर्षामध्ये आपल्याकडं झाडं मिळतात लहानापासून मोठ्यापर्यंत. तसेच होम होम डिलिव्हरी म्हणजे घरपोच रोपं आपल्याला मिळतात आणि त्याचबरोबर रोपांबरोबर आपल्याला फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. आपल्याकडं आता फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची अशी पंधराशेहून अधिक व्हरायटीची वेगवेगळी झाडं आहेत आणि सगळी खात्रीशीर रोपं मिळतात. नर्सरी शासन मान्यता आहे. बरीच रोपं आपण ही स्वतः चांगल्या प्रकारची तयार करून सेल करत असतो आणि बऱ्याच लोकांचा आपल्याला चांगला प्रतिसादसुद्धा आहे. आता ह्या चॅनेलवर सुद्धा आपले बरेच व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकताय. आपल्याला खात्री येऊ शकता की कशी नर्सरी आहे किंवा नर्सरी प्रत्यक्ष पाहायची असेल तर येऊ शकता, अपॉइंटमेंट घेऊन या. आणि जर कोणत्याही प्रकारचं Plantation करायचं असेल तर खाली संपर्क दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून आपलं बुकिंग निश्चित करा, माहिती घ्या. येणं शक्य असेल तर येऊन नर्सरी व्हिजिट करा, जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती मिळते. अपॉइंटमेंट घेऊन आलं तर भेट होते. आणि अशा पद्धतीनं आपलं हे जे आता जे श्री गुलाब पवार म्हणून आहेत, बिझनेसमॅन आहेत, व्यावसायिक आहेत आणि त्यांनी तीन एकरामध्ये लिंबूचं हे जे नियोजन घेतलेलं आहे ते एक दहा दिवसापूर्वी आपलं कॉन्टॅक्ट झाला. त्यानंतर आता दोन दिवसापूर्वी बुकिंग झालेलं आहे आणि आज रोजी आपण आज आता तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण आता हे लोडिंग करतोय आणि हे फायनल टप्प्यात मित्रांनो आलेलं आहे. आता बघू शकतोय आपल्याकडे इकडंसुद्धा बराच स्टॉक शिल्लक आहे. आता आपल्या नर्सरी मोठी असल्यामुळं रोपंही भरपूर प्रमाणात आणि वेगवेगळ्या व्हरायटीची आणि सर्व खात्रीशीर रोपं मिळतात. तर एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या आणि आपलं जूनचं बुकिंग आजच निश्चित करा. कॉल करायचा आहे, माहिती घ्यायची आणि ऑनलाईन टोकन आवड भरल्यानंतर आपलं बुकिंग होतं आहे आणि आपल्याला रोपं ही घरपोच मिळतात मित्रांनो. तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.